शेतकरी मित्रांनो नमस्कार. नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, हंगाम दोन हजार तेवीस आणि किमान आधारभूत दराने खरेदी केलेल्या कापसाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी मित्रांनो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये किमान आधारभूत खरेदी दराने किमान आधारभूत दराने खरेदी केलेल्या कापसाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघास दुराव्यापोटी कर्ज मंजूर करण्याबाबत एक शासन निर्णय जारी करण्यात आला. बिनव्याजी ही कर्ज जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांसाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मित्रांनो यामध्ये जो परिपत्रक होतं ते काढण्यात आलं होतं आणि त्याचाच अनुसार जो शासन निर्णय झालेला आहे तो आपण इथे पाहणार आहोत. अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार कापूस प्रापण योजनेच्या कार्यान्वयनासाठी सीम सीमांतिक रक्कम या योजनेच्या या लेखा शीर्षकाखाली रुपये दहा कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार ती करण्यात आली होती आणि कार्यक्रमांतर्गत खर्चाच्या अर्थसंकल्पित निधी एकूण वार्षिक तरतुदीच्या सत्तर टक्केच्या मर्यादित बिस्म प्रमाणी प्रणालीवर वितरित करण्याच्या सूचना आहेत. कापूस हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कापसाचे दर आधारभूत किमतीच्या पातळीवर आले असल्याने महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाला किमान हमीदराने कापूस खरेदी करावा लागणार आहे. त्यामुळे वित्त विभागाच्या पूर्ण मान्यतेने महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाने किमान आधारभूत दराने शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यासाठी खरेदी केलेल्या कापसाचे चुकारे शेतकऱ्यांना वेळेवर अदा करण्यासाठी वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्यासाठी दुरावा निधी ते मंजूर करण्यात आला आहे. दहा कोटी रुपयांची यामध्ये तरतूद आहे. एवढ्या रकमेतून सत्तर टक्केच्या प्रमाणात रुपये सात कोटी सात कोटी रुपये एवढी रक्कम महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघास दुराव्यापोटी बिनव्याजी कर्ज स्वरूपात ते उपलब्ध करून देण्यास अधीन राहून मान्यता देण्यात आली. अटी आणि शर्तींच्या अधीन राहून मंजुरी देण्यात येत आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे की हमीभावाने ज्या शेतकऱ्यांची खरेदी होईल त्यांना वेळेवर पैसे अदा करण्यासाठी हा शासन निर्णय इथे जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये महत्त्वाच्या अटीसुद्धा देण्यात आलेला आहे. मनीचा उपयोग महासंघाद्वारे हमी दराने खरेदी केलेल्या कापसाचे चुकारे शेतकऱ्यांना वेळेवर अदा करण्यासाठी बँकाकडून कर्ज घेण्यापोटी बँकेत दुरावा म्हणून ठेवण्यासाठी विनियोग विनियोग करावा लागेल. याबाबतची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची राहील. सदर मार्जिन मनी इतरत्र बँकेत दीर्घ मुदतीच्या ठेवी गुंतवण्यात येऊ नये. हंगाम संपल्यावर सदर मार्जिन मनी शासन तात्काळ परतफेड करणं आवश्यक राहील. मार्जिन मनी वितरित करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी विनियोग करून तीन महिन्यात तसे शासनात उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक. संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पुरती पूर्वी जी कापूस उत्पादक पणन महासंघास दुरावेपोटी हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी दिलेली रक्कम आहे ती पूर्वी परत करावी असं सांगण्यात आलं आहे. सदर बिनव्याजी जी कर्जाची रक्कम आहे हा महत्त्वाचा शासन निर्णय कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी झालेला होता. धन्यवाद.